आपली पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनची सिरीज चालू आहे. पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनचा वापर आपण कसा करू शकतो हे दाखविणे यासाठी हा व्हिडिओ आहे. अशा प्रेझेंटेशनने विद्यार्थ्यांची या विषयात रुची वाढू शकते व ते लक्षपूर्वक हे पाहू शकतात. मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हे सर्व विनामूल्य आहे. चला तर प्रत्यक्ष विषयाला सुरुवात करूया. विषय आहे Marathi vyakarana. Marathi vyakarana पहिल्यांदा आपण आपली मराठी वर्णमाला त्यापासून थोडी सुरुवात करणार आहे मी. मराठी वर्णमालेमध्ये अक्षर, नंतर शब्द आणि नंतर वाक्य हे तीन बेसिक प्रकार आहेत. त्यातील अक्षर, आपल्या वर्णमालेत जी अक्षर आहेत त्यातील काही स्वर आहेत आणि हे स्वर म्हणजे आपली मराठी वर्णमाला कशी बनली आहे. प्रथम तर स्वर आहेत, हे स्वर स्वयंभू आहेत. मग आले व्यंजन. ही व्यंजने कशी बनलेली आहेत तर व्यंजन अर्ध म्हणजेच जोड अक्षरासाठी जे वापरले जाते तसे आणि स्वर. इथे पहा, व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. इथं आपण उदाहरण घेतले पहा, क. क मध्ये व्यंजनांनी स्वर कसा आलेला आहे पहा. क हा अर्ध क अधिक अ बरोबर हा क झालेला आहे. पुढे सा, सा मध्ये स अर्ध स अधिक आ त्याचा सा झाला. ची, चीच काय झालं पहा, च अधिक ई त्याचा ची झाला. तर असं स्वर आणि व्यंजन मिळून ही अक्षरं झालेली आहेत. पुढे जाऊया, शब्द. अक्षरांची अर्थपूर्ण रचना म्हणजेच शब्द. हे शब्द म्हणजे अक्षरं एकत्र आलेली आहेत. इथे ही अक्षरं एकत्र आलेली आहेत. ना र च र क्ष अ अशी ही अक्षरं एकत्र आलेली आहेत. पण याला अर्थ आहे का? अर्थपूर्ण अशी रचना आहे का ह्या अक्षरांची? तर नाही. मग अर्थपूर्ण रचना म्हणजे काय? ह्या नारच याचं काय आहे? अर्थपूर्ण शब्द काय होतोय पहा, रचना. आणि रक्ष अ याचं काय होते पहा, अक्षर. म्हणजे हे दोन जे शब्द आलेत अक्षरांनी मिळून जे झालेले आहेत त्याला एक अर्थपूर्ण असा रचना आहे, म्हणूनच त्याला शब्द म्हटलं जाते. वाक्य, शब्दांची अर्थपूर्ण रचना म्हणजे वाक्य. अनेक एक शब्द येऊन शब्द मिळून जे बनतं त्याला वाक्य म्हणतो आपण, पण ती रचना म्हणजे अर्थपूर्ण असली पाहिजे. आता उदाहरण घ्यायचं म्हटलं तर इथं पाहतो पहा, इथे पहा, पोहतो मासा पाण्यात. काय आले? पोहतो मासा पाण्यात. हे वाक्य तर झाले, पण हे वाक्य अर्थपूर्ण आहे का? नाही, याच्यात थोडं कन्फ्युजन आहे. तर मग वाक्य कसं असायला पाहिजे? मासा पाण्यात पोहतो, मासा पाण्यात पोहतो, हे झालं अर्थपूर्ण वाक्य. आता आपण प्रत्यक्ष व्याकरण असं पाहणार आहोत. व्याकरणातील प्रयोग हे आपण इथं घेतलेलं आहे. प्रयोग म्हणजे काय? कर्ता, कर्म, क्रियापद यांचा परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. मग ह्या प्रयोगाचे प्रकार किती आहेत? तर मुख्य तीन प्रकार आहेत. ते कोणते कोणते आहेत पहा. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग असे तीन प्रकार आहेत. म्हणजे एखादं वाक्य वाचल्या वाचल्या तुम्ही ओळखू शकता का त्या वाक्यामध्ये कोणता प्रयोग आहे? पटकन लक्षात यावे असे का घडत नाही? म्हणजे आपण पटकन प्रयोग ओळखू शकत नाहीये. यातील महत्त्वाचे कारण म्हणजे वाक्यातील कर्ता व्यवस्थित ओळखता येत नाही, कर्म कळत नाही. योग्य कर्ता व योग्य कर्म ओळखता आले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे क्रियापद. क्रियापदातला मूळ धातू आपल्याला शोधता आला पाहिजे. या तीन गोष्टी करता आल्या तर प्रयोग निश्चितपणे ओळखता येतो. म्हणून हे तीनही प्रयोग अभ्यासण्यापूर्वी अगोदर आपल्याला वाक्याचे तीन घटक अभ्यासावे लागतील. ते तीन घटक म्हणजे कर्ता, कर्म आणि क्रियापद. या तिन्हीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक क्रियापद. क्रियापद म्हणजे नेमकं काय? वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द म्हणजे क्रियापद. गाय दूध देते, बाबा गावाला जातो, मुलांनी खरे बोलावे. आता ह्या पहिल्या वाक्यात गाय दूध देते याच्यातला गाय दूध असं जर श वाक्य घेतलं तर वाक्याचा अर्थ आपल्याला समजणार नाही. हे वाक्य अर्धवट वाटतं, यामध्ये क्रिया पूर्ण झाल्याचे दिसतच नाही. शेवटी ह्या वाक्यात शेवटी आलेले देते या शब्दामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होतो आणि देण्याची क्रिया पण आपल्याला समजते. म्हणजेच वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा हा शेवटचा शब्द या वाक्याचे क्रियापद आहे. तर बाबा गावाला जातो, बाबा गावाला एवढंच जर वाक्य आपण घेतलं तर यातून वाक्याचा अर्थ पूर्ण कळत नाही आपल्याला, परंतु जातो या शेवटी आलेल्या शब्दामुळे या वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला दिसतो आणि जाण्याची क्रिया पण आपल्याला समजते. म्हणून शेवटचा हा क्रियावाचक शब्द आहे, हे क्रियापद आहे. मुलांनी खरं बोलावं, वरच्या दोन्ही वाक्यांसारखाच मुलांनी खरे असं जर वाचलं तर ते वाक्याचा अर्थबोधच होत नाही. मग शेवटचं जे आलेलं आहे क्रियापद ते जोडलं तर आपल्याला वाक्य पूर्ण करतं. क्रियापद जसे ओळखता आले पाहिजे तसा क्रियापदातील धातू देखील ओळखता आला पाहिजे. धातू म्हणजे काय? क्रियापदाला लागलेला प्रत्येक बाजूला काढल्यावर राहणारा जो मूळ शब्द आहे त्याला क्रियापदातील धातू म्हणतात. पुन्हा क्रियापदाला लागलेला प्रत्यय बाजूला काढल्यावर प्रत्यय बाजूला काढल्यावर राहणारा जो मूळ शब्द आहे त्याला क्रियापदातील धातू म्हणतात. थोडक्यात धातू म्हणजे प्रत्ययरहित मूळ शब्द. त्यावरील ते ह्या तीन वाक्यातील आपण धातूचा शोध घेऊया. पहिलं वाक्य, पहिल्या वाक्यात देते या क्रियापदातील ते हा प्रत्यय आपण बाजूला काढला तर दे हा क्रियापदातील धातू आपल्याला मिळतो. दुसऱ्या वाक्यात क्रियापद जातो यातील तो हा प्रत्यय आपण बाजूला काढला तर जा हा धातू मिळतो. तिसऱ्या वाक्यात बोलावे हे क्रियापद आहे, यातील बोल हा धातू आहे. यावरून तुमच्या लक्षात आले असेल की क्रियापदातील जोडलेले प्रत्यय बाजूला काढल्यावर जो शब्द शिल्लक राहतो तो म्हणजे धातू असतो. वाक्यातील महत्त्वाचा घटक म्हणजे कर्ता. मग कर्ता म्हणजे काय? तर क्रिया करणारा तो कर्ता. वाक्यातील क्रियापदाने दाखवलेली क्रिया जो करतो त्याला वाक्याचा कर्ता असे म्हणतात. उदाहरण पहा, राम आंबा खातो. यामध्ये खाण्याची क्रिया करणारा कोण आहे? तर तो राम आहे, म्हणून राम हा कर्ता आहे. कलाला थंडी वाजते. आता वाजते इथे वाजण्याची प्रक्रिया कोण करते? थंडी करते, म्हणून या वाक्यातील कर्ता थंडी आहे. कला हा कर्ता नाही, कारण कला वाजण्याची क्रिया करत नाही तर थंडी वाजण्याची क्रिया करते, म्हणून थंडी हा कर्ता आहे. मामाला पगडी शोभते. शोभते, शोभण्याची क्रिया कोण करते? तर ती आहे पगडी, म्हणून पगडी हा कर्ता आहे. तुम्हाला वाक्यातील कर्ता शोधता आला पाहिजे, त्यासाठी एक सोपी पद्धत. कर्ता म्हणजे काय, पुढे चालू. क्रिया करणारा कर्ता अचूक शोधण्याची एक सोपी पद्धत. क्रियापदाचा मूळ धातू शोधून, आपण मूळ धातू पाहिला तसं इथे क्रियापदाचा मूळ धातू एकदा आपण शोधला तर त्या धातूला नारा प्रत्यय लावून कोण असा प्रश्न विचारा. नारा हा शब्द लावून कोण असा प्रश्न विचारा. नंतर वाक्य जशी बदलतील तसं नारा, नारी, नारे, नाऱ्या असे शब्द योग्य ठिकाणी वापर. प्रत्ययरहित जो मूळ शब्द राहील तो मूळ शब्द राम आंबा यातील हा तो तो हा प्रत्यय बाजूला काढल्यावर खा हा धातू मिळतो. त्याला नारा हा प्रत्यय लावा तर तुम्हाला कर्ता मिळेल. खाणारा कोण? खाला नारा लावला आपण, खाणारा कोण तर तो आहे राम, म्हणजेच राम हा कर्ता आहे. आता दुसरं जे वाक्य आहे, कलाला थंडी वाजते. वाजते काढून वाज हा मूळ धातू राहिला तर वाजणारी कोण? नारी लावला त्याला, वाजणारी कोण आहे तर ती थंडी आहे, म्हणून थंडी हा कर्ता आहे. मामाला पगडी शोभ, ते हा प्रत्यय काढून टाकला, शोभ राहिलं. शोभणारी, शोभणारी कोण आहे? शोभणारी पगडी आहे, म्हणून पगडी हा कर्ता. या पद्धतीने आपण वाक्यातील कर्ता शोधला तर अचूकपणे आपल्याला कर्ता मिळतो. कर्म म्हणजे काय? कर्त्याने केलेली क्रिया ज्याच्यावर घडते ते कर्म. कर्त्याने केलेली क्रिया ज्याच्यावर घडते ते कर्म. मी निबंध लिहिला, शेतकऱ्याने बैलाला जुंपले, मामी गोष्ट सांग. आता याच्यात मी निबंध लिहिला तर याच्यात लिहिण्याची क्रिया लिहिण्याची क्रिया कोणावर घडते? आपण आता कर्माचा विचार करतोय. पहा, क्रिया ज्याच्यावर घडते ते कर्म. इथे लिहिण्याची क्रिया कोणावर घडते तर निबंधावर, म्हणून निबंध हे कर्म आहे. शेतकऱ्याने बैलाला जुंपले, जुंपण्याची क्रिया कुणावर घडते? बैलावर, म्हणून बैल हे कर्म आहे. मामी गोष्ट सांगते, सांगण्याची क्रिया कुणावर घडते तर गोष्टीवर घडते, म्हणून ज्यावर क्रिया घडते त्या घटकाला आपण कर्म असे म्हणतो. प्रयोग. आता आपण आपल्या व्याकरणातील मूळ विषयाकडे वळलो आहे, कारण हा विषय समजून घेण्यासाठी अगोदर कर्ता, कर्म, क्रियापद हे सगळं आपल्याला समजून घेणं गरजेचं होतं. प्रयोगाचे तीन प्रकार आहेत, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे. पहिला कर्तरी प्रयोग. वाक्यामध्ये जर कर्त्याला प्रत्यय लागला नसेल तर ते वाक्य कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. कर्त्याला प्रत्यय लागला नसेल तर ते वाक्य कर्तरी प्रयोगाचे उदाहरण आहे. लक्षात घ्या मुद्दा. पुन्हा कर्तरी प्रयोगात कर्त्याच्या लिंग, वचन व पुरुष यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होतो. इथं उदाहरण पहा, राम आंबा खातो. राम आंबा खातो यामधील कर्ता कोण आहे तर राम आहे. आणि मग रामला प्रत्यय लागलाय का, म्हणजे रामाला रामाने वगैरे वगैरे. तर असा प्रत्यय अजिबात लागलेला नाही, म्हणून हे वाक्य जे आहे ते कर्तरी प्रयोगाचे आहे. तसंच लिंग, लिंगचा विचार केला तर राम ऐवजी रमा घेतलं तर रमा आंबा खाते, म्हणजे क्रियापदाच्या रूपात बदल झाला. असं एक वचन, अनेक वचन, तसंच पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि तृतीय लिंगी असं. तर अशा प्रकारे हा बदल होत जातो क्रियापदामध्ये. कर्मणी प्रयोग, इथे काय होते, वाक्यामध्ये कर्माला प्रत्यय नाही पण कर्त्याला प्रत्यय जोडलेला आहे, ते म्हणजे कर्मणी प्रयोग. जसं पहिल्या वाक्यात आपल्याला कर्त्याला प्रत्यय जोडलेला नव नाही म्हणून तो कर्तरी प्रयोग आहे, पण इथे असं म्हटलं जातंय कर्माला प्रत्यय जोडला नाही पण कर्त्याला मात्र प्रत्यय जोडलाय तर तो कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोगात लिंग आणि वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होतो. उदाहरण, रामाने आंबा खाला. आता इथे रामाने, रामला इथे प्रत्यय लागलेला आहे. आंबा, आंबा याला प्रत्यय लागलाय का? नाही. मग आपला कर्मणी प्रयोग काय म्हणतो, कर्माला प्रत्यय नाही, नाहीये, आंबाला प्रत्यय नाहीये, कर्त्याला प्रत्यय जोडलेला आहे, रामला प्रत्यय जोडलेला आहे, दोन्ही कंडिशन पूर्ण होतात म्हणून हा कर्मणी प्रयोग आहे. पुढे भावे प्रयोग. भावे प्रयोग कर्ता आणि कर्म या दोन्हींना प्रत्यय असेल तर भावे प्रयोग आहे किंवा भावे प्रयोग समजावा. कर्ता आणि कर्म या दोन्हींनाही प्रत्यय लागला असेल तर त्याला भावे प्रयोग म्हणता येईल. भावे प्रयोगात कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंग वचन यानुसार क्रियापदाच्या रूपात बदल होत नाही. ह्या दोघांच्या लिंगवचनामुळे क्रियापदामध्ये बदल होत नाही. रामाने आंब्यास, रामला प्रत्यय लागलाय, आंबा याला प्रत्यय लागलाय, म्हणून हा भाव्य प्रयोग आहे. तर अशा प्रकारे आपण मराठीतील व्याकरणातील प्रयोग, त्याचे प्रकार पाहिले आणि त्या अनुषंगाने उपयोगात येणारे काही घटक आपण त्याच्यात पाहिले. आपला हा व्हिडिओ इथेच संपला. धन्यवाद.